तर हॅलो welcome to तुमच्या भावाचं चॅनल. तर विषय असा आहे की आपण आता आहे केदारनाथ, केदारनाथच्या रस्त्यावर. हे बघा, आणि आता वाजलेत सकाळचे साडेसहा आणि आम्ही आमचा ट्रॅक चालू केला होता सकाळी चार वाजता. तर तिथून रूम पासून गौरीकुंड, गौरीकुंडला आंघोळ वगैरे करून पुन्हा निघालो आम्ही केदारनाथला ट्रॅकिंगसाठी निघालोच. आणि आता ऑलमोस्ट आम्ही तीन किलोमीटर रस्ता कव्हर केलेला आहे तीन तासामध्ये, कारण एवढा असा चढायचा रस्ता आहे, हार्ड, हा एकदम हार्ड रस्ता आहे.
तीन तास मध्ये
बघा आमच्यासोबत भरपूर असे निघाले होते. हे बघा आणखी पण एवढा क्राऊड आहे, भरपूर भरपूर एकदम भरपूर लोक आहेत जे की सकाळी तीन वाजता निघाले होते. आम्हाला पण तीन लाच निघायचं होतं, पण थोडं उठायचं उठायचं हे ते ते असं करून ते वाजले चार आणि आंघोळ वगैरे करून फार लेट झाला. तर आमचं टार्गेट आहे की आम्हाला रात्री पाच पर्यंत पोहोचायचंय मंदिराजवळ, कारण सहा वाजता होते आरती. हे बघा खच्चर वगैरे. तर आता आपल्यासोबत फक्त टोटोच आहे, बाकी सगळे पुढे गेले तर कोण माग आहे असा विषय आहे. केदारनाथ राहिले तेरा किलोमीटर, जंगलचट्टी एक किलोमीटर. आम्ही काल जेव्हा इथं पोहोचलो तेव्हा आम्हाला तर सांगितलं होतं की इथं खच्चर आणि हेलिकॉप्टर दोन्ही पण सध्यासाठी बंद केलेत, कारण हेलिकॉप्टर तर वॉरमुळं आणि हे खच्चर बंद केलेत कारण ते त्यांना कोणता तर रोग आलाय म्हणून, म्हणजे कोणता तर त्यांचा आजार पसरला म्हणून. पण इथं तर हे बघा हे सगळं तर चालूच आहे. हर हर महादेव. हमारा हमारा चैनल है Sagar Sakhare vlog in Marathi, हम मराठी में करते हैं. कहाँ से हो आप?
हम कोलकाता कलकत्ता से, नवद्वीप धाम।
कलकत्ता. मराठी आती है आपको? मराठी आती है तो लेट चलो वीडियो होता है.
मराठी नहीं आता। हर हर महादेव। चलो ऊपर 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 जगह सब मिलते हैं।
हर हर महादेव. चलो मिलते हैं. हर हर महादेव.
हर हर महादेव।
चलो मिलते हैं बाद में. आम्ही तर सकाळी सकाळी निघतानाच अंधारामध्येच चाय आणि बिस्किट खाऊन निघालो होतो, कारण इथं इथं आहे. पण सकाळी सकाळी असली खतरा थंडी होती की आम्ही जे कानाला वगैरे बांधलेलं असला जॅकेट वगैरे आता बॅगमध्ये सगळं ठेवून दिलं. आणि आता हे चालण्यामुळं चालण्यामुळं सगळी गरमी व्हायला लागली. काढलं सब हे टोटोच्या बॅगमध्ये टाकलं, त्यानं पण ते बघा कमराला बांधले, कारण आता चलून चलून गरमीच होईल एवढी खतरा. भारी गोष्ट दाखवतो, म्हणजे ते केल्यानंतर तुम्हाला कळेल की बुवा आपले सोबतवाले माग आहेत की पुढे आहेत. बघा इथले ह्या पोलवर लिहिलं एकशे बावन्न, एकशे बावन्न असा विषय आहे. तर पोल बाय पोल लिहिलेलाच आहे, तर तुम्ही फक्त पोल सांगून मागं पुढे कोण आहे ते तुम्ही आरामात बघू शकता. चौघ जण न्यायचं ह्याला वीस हजार रुपये. हे आहेत ते पिट्टू टू, ह्याला आहेत पंधरा हजार आणि घोडा, घोड्याला आहेत दहा हजार. पण तुम्ही बोलून वगैरे थोडं कमी जास्त होतंय असा विषय आहे. सगळ्याची प्राइस खतरा आहेत आणि प्राइस खतरा असा विषय नाही, पण हाय पण किती सोळा किलोमीटर चालायचं, त्या चौकाची मेहनत, पुन्हा हे पिट्टूवाल्याची एकट्याची एवढं वजन घेऊन जायचं, त्याच्यामुळं प्राइस तर ओके वाटली मला. कारण असला अवघड रस्ता आहे, असला खतरामध्ये अवघड आहे किंवा कारण तुम्ही शंभर मीटर चाललात, दोनशे मीटर चाललात, असला खतरा जमीन लागतंय. तर त्यांच्यानुसार तर प्राइस ओके आहे. सगळ्यांनी घोड्यावर रेनकोट घातले आणि आपण पण आपल्या बॅग मध्ये रेनकोट कॅरी केलेला आहे, कारण इकडं कधी पाऊस येईल सांगता येत नाही. कारण आम्ही जेव्हा निघालो होतो तेव्हा असलं थंड वातावरण होतं, बारीक बारीक पाऊस होता. बट आता आता काहीच नाही, एकदम ओके आहे. पण तुम्हाला सोबत येताना हे चार पाच गोष्टी जे कॅरी करावं लागतील. यो बो, यांचं चालू आहे इथं चहा वगैरे पहिला.
लय वेळ बसला.
भया, काय म्हणणार?
अरे किती वेळ झाला, तुम्ही काय एवढा उशीर केला यायला? बसत बसत यायला काय की तुम्ही?
ले ले निवांत, ले खतरा दम लागत होता मस्त.
पतंजलीचा बिस्किट पुडा खात आहोत आम्ही तर चहा सोबत. इथे महाराष्ट्राचे भाऊ आहेत, आम्हाला वीस रुपयामध्ये चहा दिलेत, बाकी सगळीकडे पन्नास रुपयाला चहा आहे.
आता तुम्हीच खावा.
यो बात महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हे बघा, आम्हाला ही बारकी नाही तर पाच सहा किलोची बॅग असेल, ही उचलून जाणं होईना. आणि हे बघा, हे तीस तीस किलोची पोते हे असले घेऊन चालायचं. बघा, असलं सबक्याच्या सबक्या जड आहे. आणि ह्याच्या अगोदर एक मुलगी होती, तिनं तीस किलोचा एक तांदळाचा कट्टा प्लस दहा किलोचं एक पोतं काहीतरी होतं, तसलं घेऊन चालते. हा, हे छोटे दहा पाच किलोची बॅग आम्हाला घेऊन जायला असला खतरा दमेल आहे. कमाल आहे भाई यांची. आता विचाराला बम का नारा है, बोल बम का नारा है, केदारनाथ दूर है, केदारनाथ दूर है, बोल बम.
बाबा एक सहारा है, बाबा एक सहारा है, जाना जरूर है, जाना जरूर है.
बघा आता दादा कसले दादाचं हेच झालंय, दादा तरी पण चलत येईल इथं. खतरा विषय आहे. ती पण पूर्ण एनर्जी के साथ पाच सहा किलोमीटर चलून त्यांचा आवाज आणखी खणखणीत आहे असल्या राड्यामध्ये. पहाडाच्या म्हाताऱ्यांना म्हाताऱ्या घेऊन चालत बी पोत. आणि हे बघा रस्ता अजून कसला आहे, अशा रस्त्यामध्ये असलं घेणं घेऊन जाणं इम्पॉसिबल आहे भाई. आणि त्याच्यातून अजून हे बघा खच्चेवरती असे मध्ये येत येतं आणि त्याच्यातून आणला असं साईडला सरकायचं, तेवढं वज, रस्ता खालीवरी. आता एवढ्या वेळापासून थांबून थांबून एवढं चलून फायनली आपल्याला बर्फाचा डोंगर आता दिसलेला आहे. बट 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 असा विषय आहे की थंडी अजून वाजत नाही, थंडी वाजत नाही, कारण आपण एवढं चाललाव एवढं चाललाव घाम येतो भाई साईडनं. हे बघा हे इकडून पण, या पहाडातून पण पाणी येतंय. आणि आणि विषय असा आहे की आपल्यासोबत गौरी कुंड पासून ते केदारनाथ पर्यंत सोबत असणारी नदी म्हणजे हे मंदाकिनी. आणि जिथं तिथं हे असं बसायला केलंय, हे एक भारी काम केलंय. कारण
ही जर नसतं तर काही खरं नव्हतं बाई, मेलाच असता.
काही काही खरं नव्हतंच. कारण तुम्हाला सांगतो, एक तर इथं मेन पाऊस प्लस त्याच्यातून ते घोडे येलेत का खच्चर, त्यांचं शेण वगैरे पडलेलं, त्याच्यामुळे हे पाय वगैरे घाण व्हायलेत.
लय
इथं तर चांगलं आहे बट खाली असं होत होतं, त्याच्यामुळं हे आहे ते एकदम
ते शेणामुळं पाय घसरायले.
शेतामुळे पाय पण घसरायलेत.
जर येत असला तर चांगली शूज घालून या, ट्रॅकिंग शूज,
सगळं ट्रॅकिंग शूज ज्याला असे मजबूत वाले ग्रीप असतील ते.
ग्रीप असेल खालून.
आता आपण पोहोचलो भीमबलीला. हे बघा, आणि इथं हनुमानाची मूर्ती आहे. यांचं दर्शन करून आपण निघालो आता पुढे. काय लिंचोली सहा किलोमीटर. आणि हे बघा, फायनली इथून चेंज झालेला आहे खच्चरचा रस्ता, जे की ते इथून जातात मंदिराकड आणि पैंदलवाले इथून ह्या साईडनं. हे बघा, कारण हे खच्चर एवढे मदत मदत करतात की भाई आपल्याला नीट चालता पण येत नाही. हे बघा हेलिकॉप्टर बघा कसला आपल्या डायरेक्ट वरच आहे. आणि हे पाणी हे जिथून तिथून आहे ना, अरे थेंब थेंब पाणी गळायला ना, जिथं तिथं ओलं आहेच. हे बघा, जिथून पहाडातून पाणी येतं एकदम नॅचरल, कसला आउटस्टँडिंग. ओहो, बघा आता आपल्याला जायचंय ते असं हे पूल पार करून हे असं असं जायचंय. आणि हे जे रस्ता चालला का ते खच्चरचा जे मागून गेला ते खच्चरनं जात आहे असं वरी. बघा हे, ओहो, हे बघा हा व्ह्यू. आणि या व्ह्यू सोबत आम्ही मला मला अगोदरपासून एकच वाटत होतं की मी आहे ना केदारनाथला जेव्हा चलत येईल ना, चलत जवळ येईल त्यावेळेस मी केदारनाथचे सॉन्ग ऐकत येईल. मी आता गाणेच ऐकत येत होतो, जे नेक्स्ट लेवल फील होतो ना भाई, जे नेक्स्ट लेवल एकदम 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 मन आहे ना असं खुश झालं, एवढं मजा येत होती की बास. या व्ह्यू सोबत केदारनाथचे सॉन्ग आणि चलायचं बास, एकदम भारी भाई. हे बघा, एक पूल आहे. आता इथं नवीन एक पूल चालू आहे बांधायला. बघा आता इथून कसा व्ह्यू आहे आणि हे खडी पहाडी आहे. कुठं काय वाटते मग तुला गाण्यासोबत?
लय इतक्या आतापर्यंत आम्ही आलो होतो लय सोपा होता, आता ह्याच्या पुढे पूर्ण अवघड, फुल.
अवघड आपल्याला.
हर हर महादेव।
हर हर महादेव. हे दादा बघा,
हे बघा,
मैं आपका वीडियो ले रहा था, आप बैठ रहे थे।
धन्यवाद. तर ह्या
हे गाणे जे ऐकत आलो त्याच्यानं आम्हाला एनर्जी आली, फुल एनर्जेटिक.
एनर्जी जे मजा आली ना भाई, हे व्ह्यू बघत जे बघत आला आम्ही, एकदम भारी. कारण आम्ही जे मोबाईल मध्ये बघूनच एवढं एन्जॉय करत होतो, बट इथं येऊन काय म्हणजे कळतंय भाई एकदम इथं येऊन कळतंय की भाई एकदम नेक्स्ट लेवल आहे.
हा, रिअल लाईफ मध्ये खरी मजा आहे, मोबाईल मध्ये काहीच नाही.
वीडियो शूट
हे दादा
Next level.
कर, ब्लॉग बना रहे हो क्या भाई?
बघा, हा
क्या
हे बघा
कैसा लग रहा है आपको यहाँ के?
बुलावा है, बुलावा है, जाना कहीं और था,
बुलावा है,
हाँ
आ कहीं और गए हैं दस दिन पहले ही।
आ गए दादा. दादा ने देखो कितना सामान लेके आए, इतना सामान लेके चल रहे हैं.
बहुत लेके
ये देखो
चलेगा, कोई दिक्कत नहीं है, थोड़ी थकान हो रही है
थकान हो रही है पर एकदम मजा तो बहुत आ रहा है. ये व्यू आप कैसे लग रहा है? एकदम
व्यू तो बहुत, इसकी वजह से थकावट नहीं हो रही
इसकी वजह से ही है ना। व्यू बहुत शानदार है, बहुत अच्छा लग रहा है।
थकावट एकदम एकदम नेक्स्ट लेवल फील है. और दादा
बस बारिश ना हो, दो तीन बजे तक तो शायद हम लोग पहुंच जाएंगे।
पहुंच जाएंगे. और दादा से नीचे से देख रहा हूँ मैं, इतना भारी सामान लेके आ रहे हैं.
हाँ,
ये सीधा चलने में इतना तकलीफ आ रहा है.
आप कहाँ से कहाँ से?
हम महाराष्ट्र है, महाराष्ट्र.
ओ भाई साहब, जय महाराष्ट्र, जय राजस्थान।
जय राजस्थान. आप महाराष्ट्र से हो? ओके ओके,
चलो।
चलो चलते. अशा प्रकारे आता बारीक बारीक थेंब चालू झालेत, बारीक थेंब थेंब. आपल्याला आता काढावं लागणार रेनकोट. रेनकोट काढू. कुठं काढायचं का मग रेनकोट?
शंभर टक्के.
कधी पण पाऊस येण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे हे कॅरी करा. तुम्हाला सांगितलं होतं तसंच. हे बघा पाऊस आला आणि आम्ही पण हे सोबत ठेवलं होतं, हे भारी गोष्ट झाली. हे बघा आता इथं सगळ्याचाच सगळ्याचाच लुक चेंज झाला आहे. सगळे जादू बनले जातात, जादू. आणि दोन हजार तेरा चौदाला जेव्हा पाण्याची आपदा आली होती का, म्हणजे जेव्हा जास्त म्हणजे इथं पूर आला होता, त्या टायमाला रस्ता होता ते म्हणजे इथून होता, हे रस्ता होता इकडं असा वर. पण ते रस्ता पण तेरा हजार चौदा नंतर पुन्हा हे रस्ता चालू झाला. कारण ते बघा ज्या पद्धतीने रस्ता होता असा वर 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 ते सगळा वाहून गेला. ते पडलेला पण दिसतंय बघा, हे बघा <coughs> इथं पण पडले, इथं पण. आणि तुम्हाला आणखी एक दाखवतो, ते म्हणजे लय महत्वाचं आहे. कारण हे बघा, हे आहे का, हे अँगलला धरून चालू नका. आ टुटो, हे अँगलला धरून चालू नको, अँगलला धरून चालू नको.
नाही नाही,
ठीक थंड तर लागायलंय, पण हे तुम्हाला सांगतो, हे कधी मध्ये जाईल ना सांगता येत नाही, कारण हे हे बघा लय हलका आहे, हे तुटण्याची शक्यता आहे.
इथे त्याची लय शक्यता आहे.
तुटला ना भाई तुम्ही खालीच गेला म्हणायचं. आता राहिलेलं आहे आठ किलोमीटर आणि आता आम्ही एक्सायटेड आहेत, एकदम एक्सायटेड आहेत की आता चलण्यात पण आमचा थोडा वेग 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 आलेला आहे. होय टोटो, काय म्हणतोय?
हा अरे जसं जसं जवळ येते तसं तसं अजून एक्साइटमेंट वाढत चालली आमची.
आणि एकदम मज्जा येईल पुरा फील के साथ. यो
जसा थकवा आलाय तशीच मजा पण यायली आहे,
हा, हे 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 सगळ्यात मोठी गोष्ट.
कारण की आम्ही जायला या स्वर्गामध्ये.
यो बा, थेट स्वर्गातून तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ जे आहे ते आपल्याला लागले आता खतरामध्ये तहान, कारण एवढं चलून थंड वातावरणापर्यंत तहान लागायले. थोडं इथे एकदम नॅचरल पाण्याचा आता आपण आनंद घेणार आहे, एकदम नॅचरल पाणी. तर हे बघा यो
कसं आहे पाणी?
पाणी एकदम एकदम थंडगार आहे, ते बर्फातून इथे वाटतं पाणी.
प्यायला कसं आहे?
पहिलं एकदम भारी आहे.
बिसलेरी पेक्षा भारी आहे का?
बिसलेरीला दहा वेळेस पाण्यात टाकते, पण विषय राडा आहे रे भाई.
ए कडक रे.
हे बघा दादा ना, क- कसला विषय आहे मध्ये हे अं, आपल्या बॅगला लावलेला आहे साऊंड आणि एकदम चिल के साथ गाणे ऐकत पुरा फील के साथ चालला हे बघा. ओ हो यो, आता चालू झाला असला खतरा पाऊस, कंटिन्यू पाऊस. आणि आता ती रेनकोट आहे ना, रेनकोट न पूर्ण मरगळा असा अं, जरा असा फ्रेश वाटणार विषय, त्याच्यामुळे काय केलं रेनकोट बघा इथं काढून ठेवलं आणि थोडा आता इथं रिलॅक्स घेत आहोत, कारण पाऊस एवढा मोठा आलाय.
हे दाखव घोड्या
आणि आता हे बघा घोड्याच्या अंगावर वाफ यायला आता दिसतंय का? हे बघा
माझे बेल आता
हा, आता पण एक आता विषय की आपल्या सोबतची पोर आहे ती खाली जेव्हा चहा पित होतो का आपण, तेव्हा जी भेटले तेव्हा जे पुढे पळाले ते अजून आपल्याला भेटले नाही. तर आता आपण इथं थोड्या वेळ पावसापर्यंत रिलॅक्स घेणार. त्यांना जरा व्यवस्थित श्वास म्हणजे लईच पॅक पॅक वाटायला रेनकोटनं. आता इथं चिलके साथ बैठणे का आणि पुन्हा निघायचंय. यो हे बघा, हे डोलीवाले अजून की पण थांबत नाहीत. पुढे छत्री आणि मागे ते रेनकोट घालून. हे बघा हे पिट्टूवाले. पाऊस असला पाऊस आता असला खतरा वाढलाय. हे बघा आम्ही पहिल्या दुकानाहून पुढच्या दुकानापर्यंत आलो, थोडा कमी झाला म्हणून असला खतरामध्ये वाढला.
देवगड दर्शन केलं, सुबह घरी दर्शन केलं.
मग हे बघा, आणि आता थोडं वर आलो ना भाई.
आला होता जास्तच आला.
आणि हे दुकान असल्यामुळे प्लस पॉईंट एवढा आहे, आपण ह्याच्या खाली थांबू शकायला पावसामध्ये. हे बघा पूर्ण बर्फ आहे, पूर्ण बर्फ आहे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. लातूर.
लातूर पाणी कमी आहे, घेऊन जा.
पाणी घेऊन जायचंय, इथलं बर्फ घेऊन जायचंय.
बघा इथं सगळ्यात जास्त बर्फ आपल्याला इथं दिसायला बघा, हे बघा.
कधी बघितला काय बरं असा?
आणि आता एवढं वक्त खराब थंडगार लागतंय, असलं खराब थंडगार. हे बोट आहेत ना आता वर्क नाही करत. अबे थंडमुळे थंड काही वाट नाही, हात बी एवढा थंड झालाय. पण हे घाण कसं काय झालं रे एवढं रे? घाण कसं काय झालं काय माहित नाही एवढं.
इथल्या इथं सगळं उडतोय करतोय, त्यांनी कचरा ढकलले तिथे.
जो हो. आणि पाऊस बघा आणखी पण चालूच आहे पाऊस. टोटो यायला इकडून त्यांना पूर्ण फिरून आलोय आपण. मारला इथून असा शॉर्टकट. हे बघा हे शॉर्टकट इथं सोडतोय. आणि आता असला खतरा टाइम झालाय, असला खतरा की पूर्ण आता म्हणजे पूर्ण लईच दम लागला आता. असला खतरा विषय. आता एक असा टाइम आलाय की एनर्जीची सगळी वाट लागून गेली. कारण एक तर पाऊस, आणि पाऊस कमी असता तर ओके होत होतं, पण पावसामुळं लय खतरा विषय झालाय. असला खतरा दम लागतोय आणि एनर्जी सगळी एनर्जी पूर्ण डाऊन झाली आता. हो इथं तर एवढं किती बर्फ आहे, लय खतरा आहे. आणि आता असली थंडी वाजते, आपण तर सगळं पुरा पॅक झालोय. ते पण आहेत, हे पण आहेत, फोटो आहेत ना पूर्ण सुकायले. हात तर पूर्ण असे लाल लाल झाले, नाक बी असा पुरा पॅक झालाय. असला खतरा थंडी आहे, नेक्स्ट लेवल होईल, नेक्स्ट लेवल. आणि हे बघा अजून मंदिर तर अजून मंदिर तर लांब आहे. तिथं जर आज किती थंडी असेल सांगतो तुम्हाला. बघू सध्या नेट नाही चालत तिथं, तर टेम्परेचर चेक करता येत नाही. एक अंद एक दोन असेल टेम्परेचर इथं.
गौरी कुंड से हम चल के आए.
गौरीकुंड से, हाँ गौरीकुंड से
हा वो का किती किलोमीटर होतात? Twenty five.
होगा पच्चीस किलोमीटर है। जहाँ से तुम पुल से नहीं बैठे गाड़ी में, पुल
हा हा
हा
पुल पार मैक्सिमम में बैठे ना, उधर से है पच्चीस किलोमीटर।
हा अच्छा अच्छा.
तर आता वाजलेत बारा आणि आणखी पण आम्हाला पाच किलोमीटर चालायचंय. आणि थंडी असली वाढली बाई, असली वाढली. कसं कसं वाटत होतं
लय घाण थंडी आहे भाई. आणि वरून इथं बर्फाची ही नदी,
जिथं तिथं बर्फ. हो का बघा इथं बर्फ, हे पहाडावर जिथून तिथून तिथून बर्फ, सगळ्या साईडनं बर्फच बर्फ.
इकडे पहाड.
त्याचा सगळं गारवा आहे ना भाई, सगळ्या अंगाला लागतंय. हात असले पॅक झालेत, मोबाईल खिशातून काढता येत नाही असले हात आहेत. आणि कशाला टच केलं
मोबाईल जाऊ दे, ग्लोज जात नाही हातात.
कशाला टच केलं तर पण कळत नाही की बाई टच पण होतंय म्हणून.
सणून पडले सणून.
असले सून पडले तर. आणि आणखी आपल्याला पाचच्या अगोदर तर पोहोचायचे, सोबतचे तर गेले पुढे. बघू आता ती कुठे भेटतील आपल्याला. तर let's go. Main रस्ता आला तिकडून आहे, तर आम्ही आणखी एक शॉर्टकट मारतो इथून. हे इथून इकडे जातोय, हे असे line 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 करून इकडे आहे. तर आम्ही इथून जाऊन निघतोय.
आता शॉर्टकट मारत मारत आपल्याला भेटला आता भंडारा. आता सट्ट खाल्ला तिथं, सट्ट म्हणजे सट्ट नाही खाल्ला, बट राईस आणि बटाट्याची भाजी होती, दोन खाल्ला. आणि आता डबल निघालो शॉर्टकटनं. हे बघा, हे आता आपल्याला जायचं तिकडं. हे बघा तेवढं लांब. आणि डबल एकदा पावसाची थेंब चल झाली इथं.
పోయి ఉండేది
Let's go. Okay, इथं लिहिले आता केदारनाथ राहिले फक्त चार किलोमीटर. आणि विषय आहे की डबल बारीक बारीक पाऊस आलाय, गरजायलंय पण, आणि थंडी वगैरे याचा सगळ्याचा सामना करून आपण आलोय आता चार किलोमीटरवर. तर ज्यावेळेस आपण केदारबाबाचं दर्शन घेताल किंवा त्यांचं मंदिर बघल, त्यावेळेस मला आता फील आठवतोय की भाई काय नेक्स्ट लेवल असेल. काय वाटतं टोटो?
लय भारी.
एकदम नेक्स्ट लेवल. कारण
एवढी मेहनत करून चाललो असतो साठी.
कारण वारं पाऊस वगैरे वगैरे सगळे करून, असले धुकं हे ते एवढा सामना करून पन्नास साठ वेळेस थांबून मला तर वाटतंय बघितल्यानंतर माझ्याकडे शब्द नसतील, कारण मी एवढं खुश तर होणारच आहे. आता विषय असा झालाय की आता आम्ही एकदम झालाय फ्रेश, कारण एवढा वेळ आम्ही राहिले मंदिर तीन किलोमीटर आणि मंदिर तीन किलोमीटर राहिले. आम्ही काय चहाच्या दुकानावर बसलो होतो, तिथं खुर्चीवर बसून तिथं डुकल्या मारल्या. झाली पंधरा वीस मिनिटं झोप. पंधरा वीस मिनिटात आता फ्रेश वाटते भाई. पंधरा मिनिटं झोप झाली पण फ्रेश एकदम विषय. हो का? आता जातोय आम्ही इथं घसरगुंडी खेळायला. ये फायनली आता पडलं ऊन. हो का? एवढ्या आठवड्यापासून एवढ्या आठवड्यापासून पाऊस चालू होता, असली थंडी वाजत होती, असला गार लागत होतं, आणि फायनली आता पडले बघा ऊन. एकदम मस्त वाटतंय. आता हे काढायचं, बट आणखी पण बोट वगैरे आहेत का, म्हणजे थंडी तर आणखी पण आहे, पण ऊन असल्यामुळे कसं थोडं बरं वाटतंय, असा विषय आहे. हे बघा हेलिकॉप्टर ये हे, आणि बघा हे टोटो. हे आम्ही शॉर्टकट शॉर्टकट चालू आहे आमचं जिथं तिथं. इथून इथं हे इकडून असं जायचं आहे वरी, बट आम्ही इथून चालला. बघा एका फ्रेम मध्ये हेलिकॉप्टर एक दोन आणि आताच आणखी एक होतं रे. कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं. फायनली आपण आता हे बघा या व्ह्यू पर्यंत जाऊन पोहोचलो आणि आता डोळे फक्त मंदिराला हुडकायलेत. आता बघू, मंदिर तर आणखी काय दिसत नाही, पण हे व्ह्यू बघा. ओ हो, what a view. बघा, वरून पडलेलं पावसाचं डायरेक्ट बर्फ झाला इथं. हे बघा, ट्रॅक अवघड झाला, सगळं झालं, पण मजा कसली आली?
लय मजा आली.
लय मजा ना, एकदम एकदम सॉलिड मजा आली.
सॉलिड म्हणजे काय नाही,
ही मजा आहे ना बाई, एकदम टॉप टॉपवाली होती. म्हणजे जे आपल्याला जे पाय दुखत होते, जे दम येत होता, त्याच्यामध्ये पण एक
सुख आहे, आनंद आहे.
हा एक्स्ट्रा आनंद आहे, एकदम भारीवाला.
सगळी थकावट कधी दूर होणार? ज्यावेळेस मंदिर दिसणार.
हा
मंदिर बघितलं, सगळी थकावट गेली.
बघू, आणखी एक किलोमीटर राहिले. आम्हाला वाटतंय पहाड जवळ आहे, जवळ आहे, पण दो दीड किलोमीटर पर्यंत चालायला, पण आणखी पण लांबच वाटायला होतो.
Finally we did it.
हा हा हे बघा, बट जे यायच्या जी ट्रॅकचा जी फील झाला नेक्स्ट लेवल. पुन्हा हे मंदिर जे इथून दिसतंय भाई, एकदम एकदम भारी, एकदम सॉलिड
Feeling स्वर्गात.
एकदम. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवतो. हे बघा, ह्याच्या आहे ना पलीकडलं काही दिसतच नाही, इथंच शेवट झालं वाटतंय थेट स्वर्गातून. यो, तर आम्ही साडे अकरा तास कंटिन्यू चालून, कंटिन्यू म्हणजे बसून उठून बसून उठून चालून आम्ही साडेचार वाजता पोहोचलो केदारनाथ मध्ये. आणि आम्ही रूम केलेली आहे एकदम हे हेलिपॅड आहे ना याच्या समोर, म्हणजे हे. तर हा व्हिडिओ आपण इथपर्यंत ठेवू, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye. ठीक.